घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता घरामध्ये वाद सुरू असतो आणि इकडे जानकीने मात्र ऐश्वर्यावर आरोप केलेले असतात. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या तिची बाजू मांडते आणि ती अजिबातच कबूल करत नाही की हे सगळं तिने केलं आहे. त्यामुळे आता जानकी तिच्या रूमची झडती घ्यायला लावते, परंतु झडती घेऊनही काही सापडत नाही. त्यामुळे सुमित्रा म्हणते की आता बघ, तुझ्या सांगण्यानुसार आपण तिच्या रूमची झडती घेतली आणि ती आपल्याला अडवायला सुद्धा आली नाही. इथंच उभी होती का नाही? बघ, काही सापडलं का तिच्या रूममध्ये? मग आता तू तिची माफी माग. आता हे ऐकल्यावर मात्र घरातल्या सगळ्यांनाच खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो की सुमित्रा हे जानकीला काय करायला सांगते आहे. तेव्हा मात्र आता घरातल्या कोणालाही तिचा निर्णय पटत नाही, परंतु आता सुमित्राला असं वाटतं की जानकीने चुकीचे आरोप ऐश्वर्यावर केलेले आहे, त्यामुळे आता जानकीने ऐश्वर्याची माफी मागायलाच हवी. आता मात्र नानांनाही प्रचंड राग येतो, परंतु नानाही यामध्ये काही बोलू शकत नाही. इकडे मात्र ऋषिकेश आई म्हणून विचारतो, तर तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, बरोबरच आहे, सगळ्यांना नियम सारखे असतात असं आपल्या घरात ठरलेलं आहे ना. मग आता आपल्याला तिच्या विरोधात काही पुरावे सापडले नाही, त्यामुळे तू चुकीची ठरली आहे आणि तू तिची माफी मागायला हवी. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नको आई, कशाला, जाऊ द्या, त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहे. तेव्हा सुमित्रा म्हणू लागते, बघ तिच्या मनाचा मोठेपणा बघ, मग आता तूही तुझ्या मनाचा मोठेपणा दाखव आणि तिची माफी माग. असं म्हटल्यावर मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच खूपच मोठा धक्का बसतो की आता नक्की काय करायचं आहे. ऐश्वर्याची चूक आहे हे सगळ्यांना माहिती असतं, परंतु पुरावे भेटत नसल्यामुळे जानकीच्या बाजूने कोणीही बोलू शकत नाही. इकडे मात्र आता सुमित्राने सांगितलं आहे म्हटल्यावर जानकी पुढेही काही पर्याय उरलेला नसतो आणि आता आजी आणि ऐश्वर्याच्या मनासारखं झालेलं असतं. इकडे मात्र सौमित्राला सुद्धा प्रचंड राग येत असतो, परंतु तोही काही बोलू शकत नाही आणि अवंतिका सुद्धा शांत बसलेली असते. त्यानंतर मात्र आता घरातील कोणीही काही मध्ये बोलत नाही. आता जानकी पुढे काहीच पर्याय उरत नाही, म्हणून ती आता ऐश्वर्याच्या समोर जाते आणि ऐश्वर्याला हात जोडून म्हणते की ऐश्वर्या, माझी चुकी झाली, मला माफ कर. हे ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्या तिला हात लावायला जाते की राहू द्या म्हणून, पण तेवढ्यात जानकी तिचा हात ढकलून तिथून निघून जाते. हे बघून मात्र आता सुमित्राच्याही लक्षात येतं की आपण जानकीला दुखावलेलं आहे, परंतु जानकी पाठोपाठच आता तिथून ओवी आणि ऋषिकेश सुद्धा निघून जातात आणि घरातील वातावरण मात्र अतिशय वाईट होऊन जातं. इकडे आता ऐश्वर्याच्या मनासारखं घडलेलं असतं. ऐश्वर्याने एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेले असतात. जानकीला सुद्धा तिने धडा शिकवलेला असतो आणि दुसरीकडे अवंतिकाला सुद्धा तिने धडा शिकवलेला असतो. परंतु आता ऐश्वर्याच्या विरोधात कुठलाही पुरावा नसल्यामुळे घरातील कुठलीही व्यक्ती तिला काहीही शिक्षा करू शकत नाही. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या आणि ऋषिकेश रूममध्ये बोलत असतात, तेव्हा ओवी सुद्धा तिथे असते. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश रूममध्ये बोलत असतात तेव्हा ओवीसुद्धा तिथे असते आणि जानकी ऋषिकेशला म्हणते की माझी जर चूक असती ना तर मी हात जोडून सगळ्यांची माफी मागितली असती, पण माझी खरंच चूक नव्हती, मी खरं बोलत होते. तर मात्र आता ओवी म्हणते, हो आई, तुझी चूक नव्हतीच, पण कोणी आपलं ऐकत का नाहीये? तर तेव्हा मात्र जानकी काही बोलायच्या ऐवजी ऋषिकेश तिला समजावतो, ओवी बाळा, देव सगळं बघत असतो आणि तो सगळं ऐकत असतो. तो खऱ्या गुन्हेगाराला नक्कीच शिक्षा देतो आणि त्याच्याकडे नक्कीच न्याय असतो, असं तो ओवीला समजावून सांगत असतो. इकडे मात्र जानकी खूपच टेन्शनमध्ये असते की नक्की हे सगळं काय चाललं आहे. दुसरीकडे आजी ऐश्वर्याच्या रूममध्ये आलेल्या असतात आणि त्या अचानक फॅनचं बटन दाबतात. इकडं ऐश्वर्या जोरात ओरडते की आजी फॅन नका लावू, फॅन नका लावू. तर फॅनच्या वरती ऐश्वर्याने ती पावडर लपवलेली असते आणि फॅन लावल्यामुळे ऐश्वर्याच्या आणि आजीच्या अंगावरती पावडर पडते आणि दोघींनाही खूपच अंगाला खाज सुटते. त्यामुळे ती आता आजीवर ओरडू लागते, म्हणून तुम्हाला सांगत होते की फॅन लावू नका. आणि त्या बाहेर पडतात आणि माती अंगाला चोळू लागतात आणि ऐश्वर्या म्हणते, नक्की या मातीने खाज जाईल ना? तर तेवढ्यात त्या अंगाला माती चोळत असतात, कारण त्यांना प्रचंड अंगाला खाज येत असते. आणि इकडे मात्र तिथे जानकी येते आणि जानकीला बघताच मात्र आता ऐश्वर्या आणि आजी खूपच घाबरते, कारण आता ऐश्वर्या आणि आजीनी जे काही केलं असतं त्याची शिक्षा त्यांना मिळालेली असते आणि जानकीसमोर सुद्धा सत्य उघडं आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.